फोन पे फोन कर रहे हैं.
पहिलीतल्या विद्यार्थ्यांचे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वागत मान्यवर.
काय नाव तुझं? काय नाव? अच्छा, तुझं नाव काय? तुला आरती. वा, काय शिकायचं तुला? भविष्यात काय व्हायचं आहे? काय शिकणार आहे? शिकणार ना पूर्ण? तुला काय शिकायचंय? काय व्हायचंय जीवनात? पोलीस व्हायचंय. व्हेरी गुड. तुला पोलीस व्हायचं. तुला काय व्हायचंय बेटा?
घेऊन शाळेत जायचं, नवी छत्रीही मिळणार म्हणून आनंदायचं. सगळं नवीन एकदाच, कधी एकदा मित्रांना दाखवतो म्हणून मला असते उत्सुकता. नवीन मित्र, नवीन शिक्षक कोण मिळणार म्हणून मला असते जागरूकता.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर शाळांची सुरुवात होते. नवीन पहिली, पाचवी, नवनवीन वर्गामध्ये जे प्रवेश घेणारे विद्यार्थी आहेत त्यांचा प्रवेशोत्सव सर्व महाराष्ट्रभर साजरा केला जातो. आपल्या पालघर तालुक्यासाठी, पालघर जिल्ह्यासाठी खूप मोठी आनंदाची बाब म्हणजे ही सुरुवात महाराष्ट्राचे प्रथम नागरिक, महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या स्वागताना, यांच्या हस्ते आपल्या तालुक्यातील जिल्हा परिषद जी PM Shri म्हणून नावाजलेली शाळा आहे PM Shri जिल्हा परिषद केंद्र शाळा दुर्वेस इथून माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते पहिली आणि पाचवीच्या मुलांचं, नवागतांचं प्रवेशोत्सव साजरा करून स्वागत करून मुलांचं जे पहिलं पाऊल आहे शाळेतलं पडणारं, याची सुरुवात या आपल्या दुर्वेस नगरीमधून आज झालेली आहे. सर्वप्रथम दुर्वेस नगरीमध्ये त्यांचा प्रवेश झाल्यानंतर तारपा नृत्यानं, जी आपल्या या आदिवासी समाजाची एक चांगली नृत्य परंपरा आहे, अशा या लोकसंगीताच्या वर आधारित असणाऱ्या नृत्यानं त्यांचं स्वागत झालं. त्याच्यानंतर शाळेतल्या मुलींनी पुष्प देऊन औक्षण करून त्यांचं स्वागत केलं. शाळेतल्या मॅडमांनी त्यांना पुष्प दिले, स्वागत केलं. तदनंतर PM Shri योजनेमधून शाळेमध्ये जे सुसज्ज असे औषधी वनस्पतीचं उद्यान आहे त्याला साहेबांनी भेट दिली. त्यावेळी विविध प्रकारच्या औषधी वनस्पतींचा परिचय स्वतः शाळेतल्या मुलींनी माननीय मुख्यमंत्री, पालकमंत्री आणि त्यांच्याबरोबर जो काही ताफा होता या सर्व सन्माननीयांना चांगल्या रीतीनं सविस्तरपणे, अतिशय आत्मविश्वासपणे त्यांनी त्यांना करून दिला. तदनंतर माननीय महोदयांच्या हस्ते एक चांगली औषधी वनस्पती जी बेल आहे, या बेल या वृक्षाचं लागवड या औषधी वनस्पतीच्या उद्यानामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलं. आणि औषधी वनस्पतीमध्ये प्रत्येक औषधी वनस्पतीची माहिती देणारं, त्याचे औषधी उपयोग सांगणारं असा बोर्ड देखील सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी लावण्यात आला. तदनंतर पहिलीची जी मुलं आहेत, या पहिलीच्या मुलांचं त्यांचं नवीन गणवेश, पाठ्यपुस्तकं त्यांना देऊन त्यांचं ह्या शाळेतलं पहिलं पाऊल त्याचं या ठिकाणी एक प्रकारे चांगल्या रीतीनं उद्घाटन सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये 10-15 लाख शाळा आहेत. या 10-15 शाळा लाखामधून या शाळेची निवड होऊन सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आजचा प्रवेशोत्सव या शाळेपासून आरंभित केला. ही पालघर तालुक्यासाठी, आमच्या जिल्हा परिषद केंद्र शाळा दुर्वेससाठी खूप मोठी अभिमानाची बाब आहे. तदनंतर पाचवीच्या वर्गामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी पाचवीच्या मुलांशी खूप चांगला संवाद साधला आणि आमचे जे सहकारी शिक्षक आहेत कृष्णा दंबलवार सर, त्यांनी माय मराठी ही कविता माननीय मुख्यमंत्र्यांसमोर कशा पद्धतीनं शिकवली जाते ह्याचं सादरीकरण केलं. खूप सुंदर असं सादरीकरण की जेणेकरून मुख्यमंत्र्यांनी अतिशय कौतुकाची थाप आमच्या सहकारी शिक्षक श्री दंपलवार सरांवर दिली आणि मुलांनी खूप चांगला प्रतिसाद, खूप चांगली इंटरॅक्शन माननीय मुख्यमंत्री आणि मुलांमध्ये झाली. तदनंतर आमच्या गावातले जे पालक आहेत, ज्यांनी खास करून आमच्या या शाळेमध्ये मुलांना पाठवलं, का आम्ही या शाळेमध्ये पाठवतो याचा प्रश्नाचं उत्तर गावातल्या महिलांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं दिलं की खूप चांगलं वातावरण, केवळ खाजगी शाळाच चांगल्या आहेत असा हा जो भ्रम आहे, हा भ्रमाचा भोपळा फुटवणारं त्यांचं हे विधान होतं की या शाळेमध्ये अनेक प्रकारचे उपक्रम राबवले जातात, चांगल्या गुणवत्तेचं शिक्षण दिलं जातं, शिक्षक सर्व मेहनती आहेत, अशा पद्धतीची विधानं माननीय मुख्यमंत्र्यांना आज ऐकायला मिळाली. हे आमचंही शिक्षक म्हणून खूप अहोभाग्य आहे. कुठं तर केलेल्या मेहनतीचं चीज झाल्यासारखा एक आनंद आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनीमध्ये आज ओसंडून वाहत आहे. यानंतर माननीय मुख्यमंत्र्याला आमच्या जिल्हा परिषद केंद्रशाळा दुर्वेशच्या वतीनं आम्ही एक छोटीशी भेट म्हणून वारली चित्रकलेचं पेंटिंग आम्ही त्यांना आपलं गिफ्ट म्हणून, एक शुभेच्छा म्हणून, आपली एक आठवण असावी म्हणून त्यांना दिलं. या सर्व कार्यक्रमामध्ये आमचे सन्माननीय केंद्रप्रमुख श्री गवळी सर, आमचे गटशिक्षण अधिकारी Shri Sanjay Wagh sir, additional CO साहेब माननीय रवींद्र शिंदे सर, CO साहेब, या सगळ्यांनी या संबंधित चांगल्या रीतीने मार्गदर्शन करून हा कार्यक्रम अतिशय उत्साहानं आपल्या मुख्याध्यापक मॅडम यांनी सुद्धा आपल्या या सगळ्या गोष्टीचं प्रशासनाचं हातोटी चांगली हाताळून आणि आम्ही सगळ्यांनी, सगळ्या सर्व शिक्षकांनी हा कार्यक्रम सर्व प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या रीतीनं व्यवस्थितपणे पार पडला. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा एक अतिशय स्वखुशीनं कार्यक्रम किंवा शाळा वगैरे चांगली आहे अशी एक सन्मानाची थाप आमच्या पाठीवर दिली. असंच जर कौतुक सर्व शिक्षकांचं होत राहत असेल, सदोदित होत असेल, तर नक्कीच उद्या ग्रामीण भागामधल्या आदिवासी पाड्यामधल्या शाळा चांगल्या चांगल्या रीतीनं नवोदयास येतील याची मी सर्व शिक्षकांच्या वतीनं या ठिकाणी आत्मविश्वासपूर्वक ग्वाही देतो आणि थांबतो.